नमस्कार मित्रांनो, Yogdan foundation च्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत हिवाळी तुरुमती या पक्षाबद्दलची माहिती. हिवाळी तुरुमती हा एक शिकारी पक्षी असून हा मूळचा उत्तर गोलार्धातील ससाना फाल्कन कुळातील पक्षी आहे. त्याच्या अनेक उपप्रजाती उत्तर अमेरिका आणि युरेशियामध्ये पसरलेल्या आहेत. एकेकाळी उत्तर अमेरिकेत हा पक्षी कबूतर हॉक म्हणून ओळखला जात होता. हा पक्षी हिवाळ्यात स्थलांतर करून भारतात येतो, म्हणून त्याला हिवाळी तुरमती या नावाने ओळखले जाते. या पक्ष्यांना इंग्रजीमध्ये मर्लिन या नावाने ओळखले जाते. अलीकडच्या दशकांमध्ये उत्तर अमेरिकेतील मर्लिन लोकसंख्येमध्ये लक्षणीय वाढ होत आहे. काही मर्लिन शहराच्या जीवनाशी इतक्या चांगल्या प्रकारे जुळवून घेत आहेत की ते स्थलांतर सोडून देत आहेत. मर्लिनला शतकानुशतके बाल्कनी पक्षी म्हणून ओळखले जाते. मर्लिनचे वर्णन इंग्लिश निसर्गशास्त्रज्ञ मार्क केटेस्बी याने 1729 ते 1732मध्ये प्रकाशित केलेल्या कॅरोलिना, फ्लोरिडा आणि बहामा बेटांच्या नैसर्गिक इतिहासात केले आहे. मर्लिन पक्षी 23 ते 33 सेंटीमीटर इतके लांब असतात आणि त्यांच्या पंखांची लांबी 53 सेंटीमीटर ते 73 सेंटीमीटर इतकी असते. मादी ही आकारमानाने नरापेक्षा मोठी असते. नर पक्षाचे सरासरी वजन हे 165 ग्रॅम आणि मादी साधारणपणे 230 ग्रॅमपर्यंत असते. नर मर्लिनचा पाठीकडील भाग निळा राखाडी असतो. वेगवेगळ्या उपप्रजातींमध्ये जवळजवळ काळ्या ते चांदी राखाडी रंगाचा असतो. त्यांच्या पोटाकडील भाग नारंगी रंगाचे असतात आणि कमी अधिक प्रमाणात काळ्या ते लालसर तपकिरी रंगाचे असतात. हे पक्षी वेगाने उडतात आणि कुशल शिकारी असतात. हे पक्षी चिमण्यांपासून ते लावांच्या आकाराच्या लहान पक्ष्यांची शिकार करतात. मर्लिन्स त्यांच्या शिकारीची शिकार करण्यासाठी वेग आणि चपळतेवर अवलंबून असतात. हे सहसा वेगाने आणि कमी उड्डाण करून शिकार करतात. सामान्यतः जमिनीपासून 1 मीटरवर झाडे आणि मोठ्या झुडपांचा वापर करून आश्चर्यचकितपणे शिकार करतात. हे हवेतील बहुतेक शिकार पकडतात. झाडी, झुडूप, जंगल, उद्याने, गवताळ प्रदेशात हे पक्षी पाहायला मिळतात.
घनदाट जंगले तसेच वृक्षहीन शुष्क प्रदेश हे हे पक्षी टाळतात. प्रजननासाठी स्थलांतर फेब्रुवारीच्या उत्तरार्धात सुरू होते. बहुतेक पक्षी मार्च आणि एप्रिलमध्ये US, मध्य युरोप आणि दक्षिणी रशियामधून जातात आणि शेवटचे स्ट्रगलर मे महिन्याच्या शेवटी प्रजनन श्रेणीमध्ये येतात. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कमीत कमी युरेशियामध्ये हिवाळ्यातील क्वार्टरमध्ये स्थलांतर होते. प्रजनन काळ साधारणपणे मे ते जूनमध्ये होतो. जरी या जोड्या किमान प्रजनन हंगामासाठी एकविवाहित असल्या तरी अतिरिक्त जोड्यांचे संभोग नोंदवले गेले आहेत. बहुतेक घरट्यांवर दाट वनस्पती किंवा खडकाळ आवरण असते. मर्लिन स्वतःचे योग्य घरटे बांधत नाहीत. इतर खडकांवर आणि जमिनीवर खड्ड्यात घरटे बांधतात आणि काही इमारतींचा वापरही करतात. मादी 3 ते 6 तपकिरी रंगाची अंडी देते. उष्मायान कालावधी 28 ते 32 दिवस असतो. नर आणि मादी हे दोघेही मिळून पिलांचे पालनपोषण करतात. पिल्ले 4 आठवड्यापर्यंत त्यांच्या पालकांवर अवलंबून असतात. या पक्ष्यांसाठी आतापर्यंतचा सर्वात गंभीर दीर्घकालीन धोका म्हणजे अधिवास नष्ट होणे. तर मित्रांनो, ही होती हिवाळी तुरुमती या पक्षाबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच Yogdan foundation च्या यूट्यूब चॅनेलवर जर आपण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.